लय तलाप झाले आज तलाप झाले <coughs> कशाची कशाची वाचनाची अहो मार्गशीर्ष महिना चालू आहे आता राहिलेच काय शेवटचाच गुरुवार राहिलाय का आता तू जाईल चाल चाल कस मला नाही जमत ग काय झालं नाही जमत माझ्या मित्रां पशी गेल तुम्ही ती लॉलीपॉप चायनीज बिनीज मग माझ्या तोंड्याला पाणी सुटत ग मी उपास कोणासाठी धरते तुमच्यासाठी धरते ना आपलं चांगलं व्हावं म्हणून ते पर, आता एकच एकच गुरुवार राहिला आहे बिल बी नाही कळून देत, देत तू बॉम्बला सारखी झाली मला तू देत नाही तू तर खात जा आता मी काय म्हणते थोडे दिवस राहिले थांबा देते करून आता किती थांबायचं बायको असं असत काय असं असत का काय तू दिला का मला देत जाला का जाऊ दे ना एवढे चार आठ दिवस जाऊ दे मी करून तुम्हाला सोमवार दलती गोलवाल दलती कुणासाठी मंगलवाल कुणासाठी धरते तुमच्यासाठी धरते खायलाय पण मला काय तुम्हाला देते ना करून करून देत नाही असे का पण आता एवढा महिला फक्त काय काय खायचं होत मला काय काय का कुठं होते बरं तुम्ही कोफास दलून तुझं काय तुम्हाला देते करून एवढे चार आठ दिवस जाऊ द्या म्हटलं तुम्ही होते कुठं गेल तू तिथं कुठं मित्रांचे आणि सर पण मला काढाय पाठवले काय वाटतंय का मग तुला करायला नको ती देतली चटणी करते कसली ती मटकेच कालवण ह्या कालवण त्याच कालवण ती खावत नाही खावत नसत पोटभर खायच नाही मला आखी गुमलगत होते चक्कल आले गत होते काय खाय काय चक्कर आलेगत गोते खाऊन खायचं नक्की चिकन बिकन मग मी सुधलायच नाही का तेवढं काय मग जाऊ द्या चार आठ दिवस बरं मला तुम्ही सांगा तुमचं घरात लक्ष आहे का मला आणायचं त्याचं कळतय घरात गॅस संपल्यावर लक्ष नसतंय सरपंच तिथलं संपलंय पावसान म्हणलंय पावसा पाण्याचं बघायचं भिजलंय ठेवता येत नव्हतं का आणून सायपाका पाण्यापुरतं तिथं आणून ठेवताय तू नंतर गॅस कधी आण एवढे चार आठ दिवस मी काय देणार नाही करून तुम्हाला एवढं काय नाही देत नाही देत गॅस आणून बघ तुझ्यासाठी काय काय करायचं तू मला असं कळते काय केलं माझ्यासाठी बाकीचे जे नवरे करते तेवढे तर नाही केलं माझ्यासाठी बाकी नवले तुला साल तसे नाही मी काय लागत काम अस मला शरीर बनवायचे तुझं काय शरीर बनवायचं माझं काय मी वाळून चालले सारखं घरातलं माझ्या चटणी तसली ती काय टमाट्याची चटणी काय बी घालते निस्ती आणून देत होतो ते ऐकलं नाही बायानी साल काय हज त्या सालपणाच आणि त्या गॅसच घालती काय आणून देत होत तुम्ही चिकन आणून दिला असं नाही म्हणलं का तुम्हाला करून द्यायला कधी करून द्यायला नाही म्हटलं का मग कशाला पण आता हे मार्गशीर्ष महिना चालू त्याचं काय मला खायचं आहे ना पण ते आता एवढे काय चार आठ दिवस काय नाव बिव काढू नका मी करून नाही तर मी जाते निघून माझ्या माहेर तुम्ही खाईन मी काय तुझं सालक जाईन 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 सालकच लावले तुम्हाला काय फरक पडणार तेव्हा गेले नाही गेले कलून देत नाही काही मग दुसरी बनवीन मग हा करा दुसरी मग कशी जातील हात मारून बघा असले एवढ्या नखरे असल्या नाही काय नाही बनवून द्याय नाही मित्रांच्या इथं ते गेलो त्यांनी लॉलीपॉप चायनीज बेने घेतले मग माझ्या तोंडाला पाणी सुटलं म्हणून मित्रांनी शेण खाल्लं तुम्ही शेणच खाणार का तू खाल्लंय का शेण बोलते तोंड करून वर काय वर तोंड करून बोलते दे म्हणलेला ऐकतच नाही बाई आपण एवढे चार आठ दिवस होत्या मग कसं हो काय आता कव्वल थांबायचं नाही सण होत मला सण नाही होत मला इतकं नाही सण होत माहिती का कष्ट कष्ट कलवून माल निसत तुम्ही कष्ट करायला लागले मग आणून तर काय नाही देत तू आणायला देतोय त्याला कलवून देत नाही मी आणायला जाऊ का तिथं देतो माणसं घालून देत नाही ना तू एवढे चार आठ दिवस जाऊ दे एवढा मार्गशुर्ष आहे ना किती वेळा आणून देतो तुला कळून दे मला तुमचं तुम्ही करा हात खा मी काय करून द्यायला रिकामी नाही मला तेवढंच काम नाही मला आहे सगळं देवधर्म माहिती जाईन मी आता निघून मग डोक्याच म्हण जावा मला काय पिऊन यायला नको लाव तुम्ही फक्त हात लावून पिऊन या मग सांगते तुम्हाला माझ्या डोक्याला नाही माझ्या बापाला फोन करून बोलून घेतलं ना लगेच मग बघा कशाला डोक्यात आलो ना मग मग खकाना कलीन मग मग खकाना नाही लय डोक्यात गेली की मग खत ते डायलॉग आहे ना माय पुढे हानायच नाही सांगते ते डायलॉग बाहेर हम्म जाऊ नको तू डोक्यात अजून सांगतोय मला पिऊन आल्यावर मग बघ सण नाही ना ना तू काय पिऊन आल्या पिऊन आल्यावर तू कोण आहे बेकू मी नाही ओळखत मग एकदा सांगतोय त्यामुळं काय बोलताय काय पटत आहे दे मल्लेला कलरच नाही शेवटच्या गोलवाल जाऊ दे मग सांगतो तुला काय सांगतो आता तुम्हाला तू तुम चांगल्यासाठी सांगते ना मी नाहीतर माझ मी ते अंडी बिंडी आणी नाहीतर बोंबिल बिम्बील खाऊन तिथ शेक बीक लावून तलवून खाईन काय माणसाला चार आठ दिवस दमनी दम का ना किती दमका आलायचं आज कला मुळे करते मी तुमच्याकडं नाहीतर साल पण घेऊन जाते तिकड जाऊ तुम्हीच काढून जा जा सांगितले ना एकदा सांगितलं की ऐकायचं माणूस आहे काय काम जा तुम्ही उठा उठा लवकर मी काढून आणि घेऊन जा आणि परत ते काय नाही घेऊन जाणार बायको कोण मी का तू पण मला उचलत असते का असलं तसलं नाही सांगायचं आण नाही ते मला ते काय सांगू नव्ह का काय काय असला नशिबात पडला असला ही दोन तीन दिवस जाऊ दे आणि मी तिथे जाऊन खाईन बोंबील बिंबील अंडी बिंडी बाजून मग काय नाही पलत बघतो तुझ्याकडे मग जस पण घेऊन नमस्कार मित्रांनो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार राहिला आहे त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि हो या मागील आमच्या व्हिडिओला जसा तुम्ही सपोर्ट केला लाईक केलं शेअर केलं या पण इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओला आमच्या लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो सूरज तू पण सांग फॉलो करा लाईक करा शेअर करा सपोर्ट करा आमच्या चॅनलला गोली घेत नाही तर तुम्हाला टपा टप तप, टपा टप तप, एस के वॉल के जेल के बुक किटिंग गुलांता येईल लय व्याकाला लय व्याकाला खतन धन्यवाद धन्यवाद आबाली